DG foundation, Parag milk foods limited आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आयोजित भीमाशंकर करंडक युवक महोत्सव 2018चे मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झालंय. हा महोत्सव 5 दिवस चालणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग मिळालाय. DG foundation, Parag milk foods limited आणि भीमाशंकर सहकार साखर कारखाना आयोजित भीमाशंकर करंडक युवक महोत्सव 2018चे दिमाखामध्ये उद्घाटन झालंय. सलग 5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांचा सहभाग पाहायला मिळाला. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा आंतर महाविद्यालयीन सांस्कृतिक युवक महोत्सव असणारा भीमाशंकर करंडक सलग 5 दिवस सुरू राहणार आहे. यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, एकपात्री अभिनय, समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य स्पर्धा, गीत गायन आदी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 31,000 रुपये रोख, भीमाशंकर करंडक आणि प्रमाणपत्र असं बक्षिसाचं स्वरूप आहे. मंचर येथील नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणामध्ये सुरू झालेल्या भीमाशंकर करंडक युवक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी दत्ता थोरात, सुरेश वाघ, अजय घुले, सुरेश निघोट, रोहन थोरात, लक्ष्मण थोरात, भीमाशंकर करंडकचे प्रमुख संयोजक राहुल पडळकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण प्रसंगी प्रसिद्ध सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर आणि झेंडा फेम सुप्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेश्राम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अतिशय जल्लोषाने, जोशाने भीमाशंकर करंडक आमचे माननीय नामदार नेते दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आयोजित करत आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी किती गर्दी आहे आणि किती मोठा जल्लोष आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. माझ्याकडं या ठिकाणी जवळपास या स्पर्धेमध्ये 35 ते 40, 45 महाविद्यालयांचा सहभाग झालेला आहे. या ठिकाणी आम्ही समूह नृत्य स्पर्धा, वैयक्तिक नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा घेत आहोत. आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी व्यासपीठाचं उद्घाटन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने खूप टफ कॉम्पिटिशन यावर्षी आहे. मागच्या वर्षी पुरण इंजिनिअरिंग कॉलेजने जिंकलं होतं, त्याच्या आधीच्या वर्षी अवसरी कॉलेजनं, त्याच्या आधीच्या वर्षी महात्मा गांधी, माफ करा, अण्णासाहेब आवटे कॉलेजनं, त्याच्या आधीच्या वर्षी PK कॉलेजनं चाकणनं जिंकलं होतं. यावर्षी आपल्या चारही कॉलेजमध्ये अतिशय टफ कॉम्पिटिशन आहे आणि याच्यासाठी माझे सगळे मित्र, हे जे आपण पाहतात हे सगळे मित्र माझे संयोजन जवळपास एक महिनाभर अहोरात्र झटून सगळेजण करत असतात. आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगलं वाटतं, आनंद वाटतो आणि प्रेक्षकांचा अतिशय उदंड प्रतिसाद आहे. 20 तारखेला, 20 जानेवारी रोजी या सर्व परफॉर्मन्स मधून निवडक आम्ही काही परफॉर्मन्स निवडणार आहे, जे समूह नृत्याचे आहेत, वैयक्तिक नृत्याचे आहेत आणि गीत गायनाचे आणि एकपात्री अभिनयाचे.
यावर्षी DG फाउंडेशनने हा जो भीमाशंकर करंडक आयोजित केला आहे, तर यामागे जे 6 वर्ष झाले त्या 6 वर्षामध्ये आम्ही दरवर्षी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतलाय आणि एक वर्षी आम्ही करंडकही नेलाय. दरवर्षी आमची जी सहभाग आणि जी तयारी असते ती उल्लेखनीय असते असं प्रत्येकाच्या म्हणजे तोंडून आम्ही ऐकलेलंच आहे. तसंच यावर्षी सुद्धा आमची तयारी पूर्णपणे आहे आणि तसं स्पर्धेचं पाहिलं तर प्रत्येक स्पर्धक हा तुल्यबळ आहे, प्रत्येकाने भरपूर तयारी केली आहे. पण मी सर्वांना एक ग्वाही देऊ इच्छितो की यावर्षीचा करंडक सुद्धा अण्णासाहेब आवटे कॉलेजच नेणार अशी आम्हाला खात्री वाटते. तसेच डीजी फाउंडेशन आणि यांनी जे आयोजन केले ते उत्कृष्ट असं आयोजन पाहून आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी जैन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये मधून आहे आणि हे सगळा माझा ग्रुप आहे. आम्ही 2 इयर्स ॲगो यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्यावेळेस सुद्धा आमच्या कॉलेजला
भीमा.
भीमाशंकर करंडक मध्ये पार्टिसिपेट केलेलं, त्यात आम्हाला प्राईज भेटलं होतं. आणि यावर्षी आम्ही नक्कीच प्रयत्न करू की आम्हाला प्राईज मिळेल. आणि इथे ॲक्च्युली इथे कॉम्पिटिशन खूप आहे. तुम्ही पाहू शकता, खूप कॉम्पिटिशन आहे. खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक इथे आलेले आहेत आणि I hope आम्ही यांना बीट करू शकू.
मी हुतात्मा राजगुरू महाविद्यालय या राजगुरुनगर या कॉलेजमधून आलेले आहे. माझं नाव पायल बबन नेटके. मी इथे आत्ताच सोलो परफॉर्मन्स दिला, पण मला इथून मी 11वीपासून येत आहे, तर मला इतका आनंद होतो. मला म्हणजे जज वगैरे असतात त्यांचा खूप छान वाव भेटतो. बाकीचे जे संयोजक असतात किंवा अँकरिंग वगैरे इथे खूप छान प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं जातं. आणि आम्ही आजपर्यंत जे काही परफॉर्मन्स दिलेत ते सगळे आम्हाला खूप म्हणजे नाही का खूप बेस्ट होते. आणि यावेळेस आम्ही हुतात्मा राजगुरू महाविद्यालय एवढी तयारी करून आलेलो आहोत की टफ कॉम्पिटिशनमध्ये आमचा नंबर यावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि तुमचा सगळ्यांचाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळावा एवढीच इच्छा आहे.
असलेल्या युवक महोत्सवासाठी प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तरी बाकीच्या प्रेक्षकांनी उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यातील सर्वच युवकांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे. अतिशय उत्तम आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कारण
आमच्या ग्रामीण भागामध्ये आज या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कलागुणांना वाव देण्याची संधी मिळत आहे आणि ही संधी आम्हाला जी मिळाली त्या संधीचं रूपांतर विद्यार्थी चांगल्या प्रमाणात करत आहे आणि ती तुम्हाला पाहण्याची संधी 20 तारखेला 20 जानेवारीला नालंदामध्ये याच ठिकाणी महाअंतिम फेरी केतकी माटेगावकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तर सर्वांनी महाअंतिम फेरीसाठी 20 जानेवारीला आवर्जून उपस्थित राहा, हे आमच्या युवा टीमकडून आग्रहाचं निमंत्रण.
नमस्कार, मी सुशांत नवले, भीमाशंकर करंडक आयोजित 2018 युवा महोत्सवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. स्पर्धेचं हे माझं तिसरं वर्ष. गेली 3 वर्षे मला स्पर्धा खूप आनंदाने मी बघतोय आणि मोठ्या जल्लोषाने ही स्पर्धा पार पडते. 2013मध्ये आमचं कॉलेज शासकीय तंत्रनिकेतननी भीमाशंकर करंडक घेतला होता आणि यावर्षी आम्हाला खात्रीच नाही तर अशी पूर्ण इच्छा आहे आमची की हा करंडक आम्ही निश्चित नेणार. तरी मी दिलीपरावजी वळसे पाटील आणि त्यांच्या सर्व सुसज्ज अशा आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो. DG foundation आयोजित, पराग मिल्क लिमिटेड प्रस्तुत आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मी सर्वांना धन्यवाद देतो. निश्चितच हा आपला युवा महोत्सव.
जाधव, C 24 तास, मंचर.